त्याच्या सोयीसाठी मारतो, तुमच्या सोयीसाठी नाही आहे. कारण जर समजा तुम्ही फॉरवर्ड करून जर सरी मोडली तर रिव्हर्सचा प्रश्नच येत नाही. रिव्हर्सनं माती कठीण होती खाली, त्याचा ट्रॅक्टर चालत नाही पॉवर टिलर, म्हणून तो रिव्हर्स चालवतो, हे लक्षात आहे. रिव्हर्स कधी चालवायचा नाही. रिव्हर्स माती मोकळी करून मग माती भरणीसाठी वापरायची, जी माती मोकळी केलेली आहे. पण सुरुवातीला जर माती मोकळी करायसाठी रिव्हर्स लावत असाल तर चुकीचं आहे, तिथनं तुमचं रिव्हर्स चालू होतं. सगळा उलटा धंदा आहे का नाही?
बोल ना.
तर जी माती लावायची ती माती आपल्याला अशी कोप झाली पाहिजे, 8 इंचाची 6 इंचाची माती लावा, बघा किती फरक पडतो. कारण ह्याच्यामध्ये जेवढा भाग तुमचा मोकळा राहील तेवढ्या मुळ्या मोकळ्या राहतील, जेवढ्या मुळ्या वाढतील तेवढा तुमचा फायदा आहे. पहिलं काय वर बघायचं नाही, खाली फक्त बघायचं, फक्त मुळे किती आहेत, माती कशी आहे, अशा पद्धतीनं मातीची भरला. त्या वेळा जे काय डोस असतील त्या डोसेस प्रत्येक वेळा टाकायचे, कमीत कमी 3 वेळा तरी डोस वापरला पाहिजे. अशा पद्धतीनं आंतरमशागत करायची. फवारणी 30 ते 35 दिवस.